आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले उद्या जर माझं मोहळ उठलं ना त्यांना निवडणुकीला एकही पण घेता येणार नाही त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी कळलं का मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत माझ्याकडे विस्थापित आहेत त्यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय समाजामध्ये ते निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय आणि ह्यांचा राजकारणाचा बेसच आहे त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत त्या खासदारकीवरती जाऊ नये लोकांनी कळलं का यांचा जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना तुम्ही राजकारण करताय ना मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला समाजामध्ये कशाला भांडणं लावतय बरं विषय आरक्षणाच आहे ना मला अजूनही आठवते आहे दोन हजार तीन किंवा दोन हजार चार पाच वगैरे असेल आठवतं मला त्याला पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला म्हणजे ते जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे हम्म पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता काय रे तुमचं चालू आहे रे मुंबईमध्ये आला होता मला आजही आठवलं त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते राष्ट्रवादीचे लोक होते काँग्रेसचे लोक होते शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बरोबर कोणी अडवलं मग पुढे अडवलं कोणी पुढे जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी मग अजूनपर्यंत गेली अनेक पंधरा वीस वर्ष होत का नाही आहे म्हणजे गेली दहा वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते आत्ता तिसरी टर्म सुरू झाली पण दहा वर्ष तर होते ना बहुमतात होते ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मॅ शरद पवार जी का शरद पवार जी की उंगली पकडते मैं राजनीति में आया आठवतं स्टेटमेंट तुम्हाला आठवतं तुम्हाला मग त्या शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द काय नाही टाकला हेच उद्धव ठाकरे पहिली पाच वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते राज्यामध्ये नांदत होते ना मराठा समाजाच्या हो आरक्षणासाठी या लोकांनी शब्द काय नाही टाकला